मराठीमध्ये मी कबीर देवकर आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या लोक सोलापूर लोकसभा निवडणूक चालू आहे. या निवडणूकमध्ये लोकांचं काय मत आहे, काय भावना आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार, नाव काय?
नमस्कार, नाव संजय निवृत्ती वाघमोडे.
बर, सध्या निवडणूक लागली, काय वाटतंय आपल्याला?
काय निवडणूक लागली पण काय ही भाजपवाली सगळ्याला दबाव तंत्र आणूनच न्यायला लागली ती. आता अभिजित आबाला काय असं नेलं का प्रेमाने त्यांनी? नाहीच की. आता ही दबाव टाकूनच नेलेली. अशी चार मतं जी आता भाजपला पडायची ती सुद्धा आता पडणार नाही. आता प्रणिती शिंदेला जास्त मतं पडते. काय भाजपनं काय काम केलं? अशी दबाव आणून काम करते ती काय भाजपवाली?
होय का?
हा, अहो आता ही अशी लोक नेल्यावर लोक उलट बिरडून टाकणार नाही ती मत. लोकांना दबाव आणलेलं कळतंय की लोकांना. सुधारणा काय सुधारणा केल्या तर काय केलं त्या? अनुदान फुकट दिलं म्हणजे काय त्यांनी फुकट काय आमच्याच पैशातनं दिलंय की ती काय त्यांनी काय त्यांच्या पदरच्या खिशातनं घातलं तर काय? हा, आमचाच जीएसटी गोळा दहा हजार गोळा करणार आणि शंभराचं धान्य फुकट देणार.
शेतकऱ्याला पेन्शन दिली,
काय पेन्शन दिले? औषधावर दुनियाचा जीएसटी बसवला. महिन्याला औषधाला जाते तर वीस हजार आणि देतोय हजार रुपये आणि दोन हजार रुपये. हे काय त्या पदरच्या खिशातलं देतोय? आधी होती का जीएसटी पीएसटी? काँग्रेसच्या काळात होती का जीएसटी? नव्हती ना. हा, मग ती इकडनं काढताय आणि इकडे देतय. दहा रुपये काढताय आणि आठाने देतय.
काय मत आहे? कोण असं वाटतंय, कोण काम करत वाटतंय खासदार?
का आता काय गेल्या वर्षी तर ती महाराज कुठे आला फिरकलाच नाही इकडे.
होय
हा, मग आता ही प्रणिती शिंदे करेल की काम? नवीन पोरगी आहे, हा करेल काम.
होय,
हा.
तरी देठे.
बर, श- शेती आहे, पाणी?
हाय शेती हाय. पाणी आता बोर आटले तर थोडं, पाऊस काळच नाही.
बर
तर अजित पवार मुतला आता तळ्यात तर पाणी आलं असतं. मागल्या पंचवार्षिकला मुतला होता.
होय.
हो.
मग सध्या लोकसभेची निवडणूक आहे काका, काय वाटतंय म्हणजे सध्या काँग्रेस सरकार?
काय ना, हाय काँग्रेस सरकार. हो.
अहो, अ, काँग्रेस सरकार आहे,
माढ्यातनं तुतारी, सोलापुरातनं पंजा.
आपण भा- भाजप सरकारनं कामं केली,
कशाची कामं केली? ते दाढी करायला पैसा नाही म्हणा, कशाची कामं केली? ही डबऱ्यात खड्डन, खड्ड्यात डबर रस्त.
ते रोड केलं म्हणते, मोठमोठं हानी केलं,
हे हे बघा, इथं रोड दिसतात की तुम्हाला? खड्डा आहे ते डबर आहे ते तुम्ही तर बघा.
परत अन्नधान्य फुकट दिलंय, अन्नधान्य फुकट दिलं
अहो त्याने कशाचं? अरे अन्नधान्य आमचंच पैसे ना, आम्हालाच फुकट देता का तुम्ही अन्नधान्य? आता ह्या महिन्यात दोन बाऱ्या देणार आहे कुठलं?
शेतकऱ्या,
आता ते पंजाबमध्ये डुकरं खात नाहीत त्या गावाला, तसली गहू आणून देता का तुम्ही? हा,
आणि पेन्शन शेतकऱ्याला चालू केली की
कशाची? आमचा अठराशे रुपये घेतो आणि दोन हजार वर्षाला देतो आणि महिन्याला अठराशे रुपये घेतो. आम्हाला इथं दाढी करायला तेवढं पुरत नाही ते. आणि माता कोथऱ्यांनी पंढरपूरला जायला येतं चालत लंगडत दोन हजार आणायला महिन्यातनं सहा हेलपाट आणि ती एस टी फुकट. ती फुकट आहे का एस टी?
महिलांना हा
हा, आणि तेवढ्यासाठी त्या बिचाऱ्याने पंढरपूरला जायचं पैसे बघायला, त्या खात्यावर आले होते का महिन्यातनं दोन चार हेलपाटे गुरं ढोरं सोडायची आणि जायचं.
खासदार कसा असा वाटतो तुम्हाला?
खासदार प्रणिती शिंदे गेल्या बारीचा खासदार होता की ती शिंदे, आता भगवं काढ म्हणाव त्याला आणि हिरवं घालून मशिदीत बस, राम रहीम एकच आहे म्हणाव.
आता सध्या निवडणूक लोकसभेची आहे, प्रणित शिंदे आहेत, मग आपल्याला काय कोण असा खासदार काम करेल
हम्म प्रणिती शिंदे नवीन मॉडेल आपलं नवीन आहे, करू तिनं काम ना तरी बिचारींना करू.
नाही नाही मग प्रणित शिंदे खासदार.
तिचा बाप वीस वर्ष होता बिचारीचा, येऊन गावातनं वर्षातनं तरी एक बार जात होता.
सुशील कुमार शिंदे खासदार असताना काहीच कामं झाली नाही.
काम कशी झाली नाही ती.
हम्म.
आता त्या बनसोड्यानं आम्हाला हनुमान मंदिर बांधून दिलं, तसं या शिंदीनं आम्हाला बघायला मिटलं शिंदे कुठं पाच.
शिंदे म्हणजे काय नाव खासदार?
आता काय सिद्धराम का काय ते हाय की डॉक्टर स्वामी, जय सिद्धेश्वर स्वामी, त्याला म्हणावं आता मस्जिद में बैठ म्हणावं, अभी अभी राम मंदिर छोड आणि मस्जिद में बैठ, काम राम रहीम एकच आहे.
हे सिद्धेश्वर स्वामी स्वामी आहे. नाही का आता भाजप सरकार म्हणतंय राम मंदिर
राम मंदिर कोणी बाळासाहेब ठाकरेनं पाया खाणला म्हणून ह्याने इटा नेऊन बांधले, पैसे कोणा जाते? अक्षय कुमारला विचारा किती कोटी दिलेत अक्षय कुमारनं.
मग हा
लेकरू बाळ असतं त्यालाच परपंच करायला कळतो. तू लगा कुशाल परदेशात फिरतो, तर इंदिरा गांधीला आणि राजीव गांधींनी जेवढं खर्च सत्तर वर्षात केलं नाही तर तू दहा वर्षात तेवढं फिराय घालवलं.
त्यांनी काहीच केलं नाही म्हणते की इंदिरा गांधींनी केलं नाही, राहुल गांधी.
कसं काय केलं अहो त्यानं पाया खांदलेला आहे समजा, इटा आणून ठेवलेली तर फक्त त्याने गवंडी लावलाय आणि मलमा मारायचा चालू आहे.
बर, सध्या इथलं आमदार कोण आहे?
मंगळवारी अवताडे हम्म हाय
काय अवताडे? अवताडे ते का बीजेपीचे आमदार आहेत, मग त्यांनी काम केले का?
ते काय का असं ते बीजेपीचा असो कुठला, ते बिचारा नवीन होता, कस तर गावात रस्ते बिस्ते दिले त्या अवताडेने.
हा बर, ह्याच्या आधी भारत नाना होता, भारत नाना काय
हम्म भारत नंतर कारखाना आमचा इकून खाल्ला, विठ्ठल कारखाना.
भारत विठ्ठल कारखाना ऐकून खाल्ला.
हो माझं सहा हजार आहे ते त्याच्या पोराने घेतले तर कुठे बँक काढायची म्हणून भगीरथनं.
भगीरथ दादा सहा हजार घेतले,
हो हो माझ्या मावा तीन हजार पोरा नावा तीन हजारात शेअर काढलाय.
बर शेअर्स घेतलाय बँक काढायला.
हम्म बँक काढायची आणि पोर बँकेची करतो मॅटर असते का बँक नवीन काढायला? ते रामसात कुठं असेल तिकडे पाठवा म्हणा.
भाजपकडून राम सातपुते आहे आणि काँग्रेसकडनं प्रणित शिंदे आहे.
गोरगरिबाकडे कोण लक्ष देत नाही हो, सगळी ना वरच्या वरच चाललेलं आहे.
बर,
गोरगरिबाकडे लक्ष कोणीही देत नाही.
आता मोदी तर गोरगरिबात लक्ष दिलंय, रेशन फुकट दिलंय, शेतकऱ्याला पेन्शन दिली आहे.
अहो मोदीने पेन्शन दिली म्हणजे कोणाची दिली? तुम्ही जनतेचीच खाता आणि जनतेलाच माघारी फिरवताय. जनतेचं दहा रुपये खाताय, जनतेला दोन रुपये माघारी फिरवताय. काय उपयोग आहे त्याचा? कामं अशी करा की तुम्ही जनतेने सुद्धा मानाय पाहिजे सगळ्याला. तर काय माहित भाजपमध्ये जातात, परत माघार येतात, त्यांचं काय आपल्याला कळणार आहे? राजकारण राजकारण ते लय वेगळी असते.
बरं, सध्या कोण खासदार असं वाटतं, प्रणित शिंदे का राम सातपुते?
प्रणिती शिंदे येईल अशा अंदाजे.
प्रणित शिंदे. बर, नाव काय आपलं?
पोपट लिंबाजी करळे, लक्ष्मी टाकळी.
बर, गाव शेती आहे का?
नाही, आमच्या तालुक्यातला इतिहास किंवा पण टाकळी गावचा इतिहास असा आहे की आमच्या एरियातला माणूस असेल त्यालाच मत टाकते.
नाही का? खासदार. बर, आमच्या एरियातला.
म्हणजे कसं आता ही सातपुते कुठं बीडचं पार्सल, मग हे तर मोहितेचं पार्सल आलं की माघार लावलं का नाही?
बर बर, हा
तसंही पार्सल तिकडे माघार लावणार, इथं प्रणिता शिंदेच बसणार.
बर, प्रणित शिंदे ने कामं केली ती
काही काम केलेलं नाही. ती लोकांचं सातशे रुपयाचं पोतं अठराशेला केलं आणि दोन हजार पेन्शन दिली, एवढंच काम.
भाजपनं राम मंदिर दिलं म्हणते.
राम मंदिर प्रत्येक गावाने पहिल्यापासून आहेच की. राम मंदिर दिलं म्हणजे अर्धवट राम तो प्राण प्रतिष्ठा अर्धवट राम मंदिराची केली. चार शंकराचार्याचा विरोध होता त्याला, बरोबर आहे का?
हो हा, मोठमोठे हवे रस्ते हे भाजपच्या काळात.
हम्म. हायवे रस्ते का त्याच्या घर त्याच्यावर सगळं कर्ज काढलेलं आहे. टॅक्स गोळा करतात ना, ती काय कशाचा करते तुम्हाला?
हम्म.
तीस तीस वर्ष तुम्हाला बांधून टाकलंय. ती जे आता टोळनाके केले ते बांधलंय तुम्हाला तीस तीस वर्षासाठी, तुमच्या नावावर कर्ज आहे. ते हायवे बांधला उपकार केला काय? बिगर कर्जी हाय असं खाल्लेल्या माणसाला बरं आहे.
सध्या लोकसभे निवडणूक कोण असं खासदार वाटतं तुम्हाला? असं प्रणित शिंदे.
प्रणिता शिंदेच राहणार हो शंभर टक्के.
बर,
आणि त्यात मराठा आरक्षणचं त्यांनी जे भाजपच्या अपोजिट असेल त्याला मत टाकणार.
नमस्कार.
नमस्कार,
बर, नाव काय तुमचं?
दिनकर विश्वनाथ देटे.
बर.
काही करू दे हिने, जनतेच्या मनात पंजे आता याला दिले.
हम्म.
सुशील कुमार शिंदेला असलं पराभव केले जनतेने. ज्याच्या त्याच्या तोंडात तुम्ही कुठेही जावा, पंजा तुम्ही अन्नधान्य दिले, पेन्सिल दिली, समज दिले, पंजाशिवी कुठेही जावा.
हा,
शेतकरी पंजाशिवी मतदान कोणाला टाकत नाही. नोकर वर्ग काय थोडा टाकला तरी भाजपला टाकल, नाही तर सरस लोक रेशन मिळतंय बरोबर आहे, फुकाट पेन्सिल नको आहे म्हणते ते आम्हाला, नको आहे पेन्सिल.
हम्म. पेन्शन
आमच्या हमी भाव द्या, कांद्याला द्या भाव म्हणतात लोक. कांद्याची माती झाली, काय करायचं तुमची पेन्सिल आणि पेन्सिल घेऊन? समधी तुम्हाला सांगतो, पंजाशिवाय कोणी सोबत काही बोलत नाही.
पंजा
पंजा लाख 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 मतानं पंजा येणार.
एक लाख मतांनी.
किती बी पैसे घेणार भाजपचं, झेंडा भाजपचा लावणार, मत पंजाला टाकतील लोक.
नमस्कार काका, सध्या लोकसभेची निवडणूक आहे, कोणाची हवा आहे मग?
बोला की. हो, बोला की. हवा कोणी नाही, कोणीच आणि रुपये दिला नाही चाळीस वर्ष.
कशाला?
हे कसले बी पन्नास, कुठं पन्नास लाख घरे दिली, शंभर लाख घरं दिली म्हणते, आणि आम्हाला रुपया बी दिला नाही.
हम्म. तुम्हाला रुपये दिले नाही पाहिजे?
म्हणजे कुठ
रेशन रेशन फुकट दिले,
आणि शौचालय दिली, घरं दिली म्हणते, पंधरा लाख वीस लाख घरं, कुठे गेली घरं?
घरकुल दे आला असेल की पंतप्रधान आवास योजना?
शौचालयाचा रुपया लाभ नाही. ही नुसती नावाला अफवा करतात.
होय, तुमच्या गाव गावात पंतप्रधान आवास योजना किंवा काही नाही का?
सारा आहे पण आम्हाला नाही, गरिबांना नाही, मोठ्याचा फायदा आहे.
सध्या लोकसभेची निवडणूक काय वाटतं म्हणजे तुम्हाला, कोण खासदार कोण म्हणून असं वाटतं? का राम सातपुते आहे, शिंदे आहे,
आता आता हे भाजपाने आम्ही दहा दहा वर्ष देऊन दमलो, आता काँग्रेस देऊन बघणार.
भाजप.
पहिले दिलं त्याला, त्यांनी काम केलं, आता काँग्रेस देऊन बघणार.
दहा वर्षी मतदान.